नमस्कार मित्रांनो, दुपारचे बारा वाजत आहे. आज चोवीस ऑगस्ट. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्राच्या बऱ्याच जिल्ह्यांमध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे. कोकण विभागामध्ये मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या सर्व भागामध्ये पावसाचा जोर कायम राहील, परंतु इतर जिल्ह्यामध्ये देखील पाऊस वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये कोकणालगतचा भाग, नाशिक, अहिल्यानगर तसेच पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या पट्ट्यामध्ये देखील ठिकठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. जे कोकण विभागामध्ये वातावरण बनले आहे हेच वातावरण काहीसं आपल्याला पूर्वेकडे सरकताना बघायला मिळेल. त्यामुळे कोकणालगतच्या इतर जिल्ह्यामध्ये देखील दुपारनंतर पाऊस वाढण्याची शक्यता आहे. त्यानंतर संध्याकाळपर्यंत मराठवाडा, मराठवाड्याच्या सर्व जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच अमरावती विभाग आणि नागपूर विभागामध्ये देखील रात्रीपर्यंत पाऊस वाढण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आता लगेच दुपारनंतर रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये जोरदार पाऊस होऊ शकतो, कोणत्या जिल्ह्यांमध्ये रात्रीपर्यंत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर लगेच पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर सर्वाधिक पावसाचा जोर पुणे विभाग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या परिसरामध्ये सर्वाधिक पाऊस राहण्याची शक्यता आहे. ठिकठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या कोकणालगतच्या भागामध्ये काही परिसरामध्ये अतिवृष्टी देखील होण्याची शक्यता आहे. अहिल्यानगर आणि आसपासच्या परिसरामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दुपारनंतर ठिकठिकाणी बघायला मिळेल. सर्वत्र सर्वदूर जरी पावसाची शक्यता नसली तरी पण ठिकठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. नाशिक आणि नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये त्यामध्ये इगतपुरी, इगतपुरीचा आसपासचा परिसर, त्र्यंबकेश्वर वगैरे, सिन्नर, संगमनेर या पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. काही काही ठिकाणी अति जोरदार पाऊस देखील या भागांमध्ये बघायला मिळू शकतो. या परिसरामध्ये कोणकोणता परिसर येतोय तर लोणी, इकडं केलवाड, श्रीरामपूर, संगमनेरचा आसपासचा भाग, तसेच नांदूर, शिंगोटे, वावी, दुबेरे, तिरडे वगैरे या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोपरगावच्या दक्षिण भागामध्ये पावसाचा जोर राहील. या व्यतिरिक्त नाशिकच्या उत्तरी परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. ठिकठिकाणी हलका ते मध्यम तर तुरळक भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज. एकदम कडेच्या उत्तरी परिसरामध्ये दुपारनंतर काही भागांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये नंदुरबार आणि आसपासच्या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार, त्यामध्ये उत्तर भागामध्ये शिरपूर, शेंदवा, धाडगाव आणि आसपासच्या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यात दुपारनंतर पावसाचा जोर वाढणार आहे. त्यामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस मराठवाड्यातील बऱ्याच ठिकाणी बघायला मिळेल. ठिकठिकाणी मध्यम पावसाची शक्यता आहे. काही भागामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. त्यामध्ये मित्रांनो मराठवाड्यातील बीड आणि बीडचा आसपासचा परिसर तसेच छत्रपती संभाजीनगरच्या तुरळक परिसरामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. कारण की हा जो कमी दाब आहे किंवा हे जे वातावरण आहे नाशिकच्या दक्षिण भागाकडे हा जो पट्टा आहे या पट्ट्यातलाच काही परिसर काही भाग आपल्याला पूर्वेकडे सरकताना बघायला मिळते. रात्रीमुळे रात्रीपर्यंत छत्रपती संभाजीनगर आणि आसपासच्या परिसरामध्ये पावसाचा जोर आहे तो वाढेल. त्यामध्ये बीड, बीडचा आसपासचा भाग तसेच छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी या भागांमध्ये ठिकठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत आहे. लातूर, नांदेड, धाराशिवमध्ये देखील हलका ते मध्यम तर भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. कोकण विभागातील काही परिसरातील पावसाचा जोर संध्याकाळपर्यंत थोडासा कमी होताना बघायला मिळेल. अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या परिसरामध्ये संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम तर भाग बदलत जोरदार पावसाचा अंदाज आहे. कमी ठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळेल. नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या परिसरामध्ये रात्रीपर्यंत हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. ठिकठिकाणी पाऊस बघायला मिळेल. जोरदार पावसाची शक्यता एकदम कमी ठिकाणी आहे. ही होती आत्ताची महत्त्वाची दुपारनंतरची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.